मनमाडला अंबादास दानवे यांची शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाला धावती भेट. नाशिकच्या मनमाडमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जनसंपर्क कार्यालयाला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी धावती भेट दिली. मी जेव्हा प्रवासात असताना प्रत्येक शिवसेनेच्या कार्यालयाला भेट देत असतो, मुद्दाम भेटी देत असतो. भाजप स्वतःसाठी काहीही करायला तयार आहे. मागच्या वेळेस उरी येथे झालेला हल्ला आजही जनतेच्या मनात शंका आहे. नेमकी कुठं हल्ला केला आणि कोणी केला अजूनही देशासमोर आलेलं नाही. अशा कारवाया होत असताना देशाचे हित लक्षात ठेवले पाहिजे, राजकीय नाही, असे दानवे यांनी धावत्या भेटीत माध्यमांशी बोलताना सांगितले. Awaaz N News Marathi, Manmad.
तर मी कुठेही गेलो तर आधी शिवसेनेच्या कार्यालयात जात असतो आणि इथली शिवसेना मजबूती आजची नाही, वर्षानुवर्ष. मनमाडचं आमचं संभाजीनगरचंही नातं कायम राहिलेलं आहे. त्यामुळे मी आज प्रवासात असताना मनमाडला आलेलो आहे. त्यामुळे शिवसेनेच्या कार्यालयाला जिल्हा प्रमुख श्री गणेशराव धात्रक यांच्या कार्यालयात आलेलो आहे. मुद्दाम शिवसैनिकाशी भेटी होत असतात, काय चालू हाल अहवाल ते कळत असतात, त्यासाठी नेमकं आलो मी. ते पहा, भाजप स्वतःसाठी काहीही करायला तयार आहे. आता मागच्या वेळेस उरीचा हल्ला, आजही त्याच्याविषयी शंका संशय आज जनतेच्या, देशातल्या जनतेच्या मनात आहे. नेमकं कुठं हल्ला केला आणि कोणी केला आणि कोणी काय काय झालं अजूनही कधी देशासमोर आलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं अशा कारवाया होत असताना निश्चित देशाचं हित लक्षात ठेवलं पाहिजे, राजकीय हित नाही. चल चल.